हाय हॅलो नमस्कार, मी TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. सगळ्याजणी कशा आहात? तर आजचा जो व्लॉग आहे तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर आता व्हिडिओला तर सुरुवात केलेली आहे, तर शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर दिवसाची सुरुवात खूप छान झालेली होती आणि सकाळी सकाळी कवळं ऊनसुद्धा अंगणामध्ये आलेलं होतं. तर आता थंडीचं वातावरण चालू झालेलं आहे, तर त्याच्यामुळे उन्हामध्ये थोड्या वेळ असं थांबलं की छान वाटतं. बाहेर आले होते तर मग म्हटलं कंपाऊंडमध्ये थोडीशी माती वगैरे झाल्यासारखं मला वाटत होतं, म्हणून मग काय केलं, पाईप लावला आणि सकाळी सगळं कंपाऊंड जे आहे ते पूर्ण धुवून काढायला सुरुवात केली. तर बऱ्याचदा कसं होतं, गाड्या वगैरे आतमध्ये येतात जातात आणि शेतातच घर आहे, तर त्याच्यामुळे काय होतं ना की मातीची जे खूप आलेली दिसते, तर त्याच्यामुळे मग म्हटलं चला आज धुवून घेऊयात सगळं. आणि मग हेच पाय जे आहेत कंपाऊंडमधले ते आपण घरामध्ये गेलो की मग पुन्हा घरामध्ये थोडंसं असं मातीचे जे कण वगैरे असतात बारीक, तर ते दिसायला लागलेले होते, म्हणून मग म्हटलं पाईप लावून सगळं स्वच्छ धुवून घ्यावं. आणि दिवसाआड तर मी ते क्लीन करतच असते, पण तरीसुद्धा आता शेतातच घर आहे तर त्याच्यामुळे धूळ ही येणारच, तर त्याला आपण तर काही करू शकत नाही. आणि कामे आहेत म्हटल्यावरती थोडंफार ॲडजस्ट तर सगळीकडेच करावं लागतं. तर त्याच्यामुळे पाईप लावला आधी आणि सगळं जे काही होतं कंपाऊंड ते पूर्ण मी धुवून घेतलं स्वच्छ पाण्याने. आणि सकाळी सकाळीच क्लिनिंगला सुरुवात केलेली होती, तर सकाळी सकाळी कसं कामाचा मूड असतो, तर त्याच्यामुळे मग काय केलं, आधी बाहेरचं सगळं क्लीन करून घेतलं आणि त्यानंतर मग आपली जी घरातली कामे असतात तर मग ती करण्यासाठी घेतली. तर आता इथे किचनमध्ये आलेले होते, स्वयंपाक वगैरे मी आवरून घेतलेला होता, पण आता म्हटलं भांडी वगैरे घासायची आहेत, तर टाकी संपलेली होती, म्हणून मग काय केलं, आधी टाकी वगैरे भरायला लावली आणि मग भांडी घासायला सुरुवात केली. तर आता मी काय करते नेहमी म्हणजे भांडी वगैरे घासताना तर पहिली जी भांडी असतात ना आपली खरकटी वगैरे जेवलेली, तर ती आधी बाजूला स्वच्छ करून घेते. त्यामधील जेवढं काही खरकटं वगैरे असेल तर ते साईडला काढून ठेवते, जेणेकरून कसं सिंक जे आहे ना ते ब्लॉक होत नाही. तर बऱ्याचदा कसं होतं, आपण घा भांडी घासली आणि मग लगेचच धुवायला घेतलं ना तर सिंकमध्ये पाणी साठतं आणि त्याच्यामुळे मग ते ब्लॉक होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. तर त्याच्यामुळे मग मी आधी काय करते, आधी जी भांडी आहेत ना ती धुवून घेते, जेवढं काही खरकटं वगैरे असेल ते साईडला काढून घेते आणि त्यानंतरनं पुन्हा एकदा सिंक जे आहे ते व्यवस्थित असं घासून घेते आणि त्यानंतरनं मग सगळी जी भांडी आहेत तर ती घासायला सुरुवात करते.
म्हणजे मग कसं होतं, सिंक जे आहे तर ते ब्लॉक वगैरे होत नाही आणि ते एकदा जर का ब्लॉक झालं ना तर पटकन ते निघतसुद्धा नाही. तर त्याच्यामुळे मग आधी मी ते आवरून घेते. त्यानंतर ना बघा किचन जो आहे तो पूर्ण मी आवरून घेतलेला होता. ओटा जो आहे तो व्यवस्थित असा क्लिनिंग वगैरे करून घेतला आणि त्यानंतर मग दुपारच्या जेवणामध्ये फोडणीचं वरण करायचं होतं मला. आणि आज फोडणीच्या वरणाचाच आमचा बेत ठरलेला होता, कारण की रोज रस्सा भाजी असते, तर मग आज सगळ्यांसाठीच फोडणीचं वरण केलं. तर असं स्पेशल असं मी काही करत नाही, फक्त आपलं लसूण, जिरी, मोहरी याची फोडणी द्यायची, कोथिंबीर ॲड करायची आणि जी डाळ आहे तर ती यामध्ये ॲड करायची. तर कोणी कोणी यामध्ये टोमॅटो, मिरच्यासुद्धा टाकतात, पण आमच्या इकडे कोणाला आवडत नाही. तर मग मी साधं सिंपल असं फोडणीचं जे वरण असतं तर ते करते. आणि त्यानंतर ना यामध्ये चवीनुसार मीठ जे आहे तर ते सुद्धा मी ॲड करून घेतलेलं होतं. तर आता वरण जोपर्यंत व्यवस्थित असं खळखळून उकळतंय तर तोपर्यंत मग म्हटलं भाजीला आणलेलं होतं तर ते मी इथे एका साईडला काढून घेतलं. तर आणल्यानंतर लगेचच मी असं व्यवस्थित असं ठेवते फ्रीजमध्ये, जेणेकरून मग कधी भाजीला वगैरे काही करायचं म्हटलं तर समोर अशा भाज्या असल्या ना की सुचतातसुद्धा की काय करायचे आज भाजीला. आणि मग ते असंच कॅरी बॅगमध्ये भरून ठेवलं तर मग लवकर असं लक्षात येत नाही की आजच्या जेवणामध्ये आपल्याला काय करायचे. तर जेवढं काही असेल तर ते मी असं डब्यांमध्ये काढून ठेवते. तर हे जे बॉक्सेस आहेत ते मी मीशोवरून मागवलेले होते आणि मागच्या एका व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं सुद्धा होतं की मी ब हे बॉक्सेस जे आहेत तर ते घेतलेले आहेत. तर बरं पडतं या बॉक्समध्ये भाजीला वगैरे ठेवलेलं आणि राहतातसुद्धा व्यवस्थित. आणि आता बरेच दिवस झालं मी हे यूज करत आहे, तर त्याच्यामुळे मला तर याचा खूप फायदा होतो. आणि कमी पैशांमध्ये मी हे ऑर्डर केलेलं होतं, पण त्याची क्वालिटी खूप चांगली होती आणि मला तर हे प्रचंड आवडतात असे बॉक्सेस, कारण की कसं भाजीला वगैरे सगळं असं व्यवस्थित यामध्ये बसतं आणि खराबसुद्धा होत नाही आणि फ्रीजमध्ये सुद्धा ते दिसतानासुद्धा छान दिसतं. त्यानंतर मग सगळं आवरलं आणि मग जीविकाचे जे कपडे आहेत तर ते ऑर्गनाईज करायला घेतले. म्हणजे घर इतकं मोठं आहे तरीसुद्धा असं वाटतं ना की खूप पसारा आहे, कुठे ठेवू कुठे नको ठेवू. म्हणजे मला असं आठवतं की माझ्या मम्मीचं घर म्हणजे छोटंसंच होतं, एवढं पण मोठं नव्हतं, पण तरीसुद्धा आम्ही सगळं व्यवस्थित असं ॲडजस्ट करत होतो. ॲडजस्ट पण नाही म्हणता येणार, पण कधी अशी गरजच नाही पडली की जागा कमी पडतीये किंवा कुठे काय ठेवायचं आहे. छोट्या घरामध्ये सुद्धा सगळं आम्ही असं व्यवस्थित मॅनेज केलेलं होतं. अगदी म्हणजे कपाट एकच होतं तरीसुद्धा आमच्या सगळ्यांचे कपडे त्यामध्ये मॅनेज होत होती. आणि आता असं झालं की एका माणसाला एक कपाट लागते, एका व्यक्तीसाठी एका कपाटात सुद्धा कपडे बसत नाहीत. तर बऱ्याचदा मला हा प्रश्न पडतो की असं कसं काय, तर कोणाकोणाच्या बाबतीत असं घडलंय कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. म्हणजे जितकं घर मोठं आहे तर तितका पसारासुद्धा जास्त होतो आणि अगदी छोट्या घरामध्ये सुद्धा आम्ही ॲडजस्ट करत होतो, सगळ्या गोष्टी व्यवस्थित होत होत्या.
अगदी कशाचीच कमतरता नव्हती आणि सगळं व्यवस्थित असं हसतमुखाने आम्ही सगळं करत होतो. कुठेच असं जागा कमी पडल्यासारखं वाटत नव्हतं आणि भरपूर माणसे एकत्र राहत होती. पण आता कसं झालं आहे ना, जेवढं घर मोठं आहे ना तेवढा पसारासुद्धा जास्त चालला आहे आणि कुठे काय ठेवायचं कुठे काय ठेवायचं हा प्रश्न सतत पडत असतो. आणि बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना तर त्या सापडतसुद्धा नाहीत. म्हणजे मलाच कधीतरी असा प्रश्न पडतो की एवढ्या लहान घरात सगळं मॅनेज होत होतं आणि आता घर एवढं मोठं आहे तरीसुद्धा मॅनेज होत नाही. म्हणजे वस्तूच इतक्या असं वाटतं की वाढल्यात की त्या कुठे ठेवाव्या ते समजत नाही नाही. आणि आता ह्या साड्या ज्या आहेत तर मी तुम्हाला काल दाखवलेल्या होत्या व्हिडिओमध्ये, तर त्या फॉलला मला द्यायच्या होत्या फॉल पिकोला, पण त्या बाहेर गेलेल्या होत्या तर त्याच्यामुळे मग मला काही ते देता आल्या नाही, म्हणून मग त्यावरतीच ठेवल्यात मी इथे, म्हणजे लक्षात राहील की द्यायच्या आहेत म्हणून. आणि इथे जीविकाच्या स्कूलमध्ये तिला उद्या ॲक्टिव्हिटी होती ड्रॉइंगची, तर त्याच्यासाठी तिला थोडेसे जे आपण म्हणतो ना ड्रॉइंग करण्यासाठी थोडंसं तिला सामान हवं होतं, तर मग ते इथे मी साईडला काढून ठेवत होते, जेणेकरून मग तिला उद्या सकाळी पटकन ते देता येईल. तर स्केच पेन वगैरे सगळं मी काढून ठेवलेलं होतं. आणि त्यानंतर मग आता मला माझं स्किन केअर करायचं होतं, तर त्याच्यासाठी हा जो स्पंज असतो ना तर तो मी यूज करते. तर तो दिसताना छोटा दिसतो, पण जेव्हा तुम्ही याला पाण्यामध्ये टाकता आणि एक दोन ते मिनिट तीन मिनिट ठेवता त्याला पाण्यामध्ये तर तो खूप मोठा होतो आणि बऱ्याच जणांना माहितीसुद्धा असेल. तर मी जेव्हा माझं स्किन केअर करते तर त्यावेळेस मी हे नक्कीच यूज करते. आणि आता तुम्ही बघू शकता तो किती मोठा झालेला आहे. आणि आता आधी काय केलं मी, चेहरा जो आहे माझा तो स्वच्छ धुवून घेतला, फेस वॉश करून घेतलं आणि त्यानंतरनं मग मी हे जे एव्हर यूजचं जे स्क्रब असतं ना तर ते मी यूज करते. तर हे स्क्रब मी पंधरा ते वीस दिवसानंतर एकदा यूज करते, म्हणजे माझ्या स्किन केअरमध्ये मी त्याला ॲड करते. आणि इथे बघा माझं स्किन केअर चाललेलं होतं आणि मागं जीविकाची मस्ती चाललेली होती. तर आता हे थोडंसं मी घेतलेलं आहे, चेहऱ्यावरती लावले, त्याच्यानंतरनं थोडंसं आपल्या नेकवरती सुद्धा लावून घ्यायचं, जेणेकरून मग आपला जो स्किन टोन आहे तो वेगळा दिसत नाही. बऱ्याचदा कसं होतं मेकअप केल्यावरती चेहरा वेगळा दिसतो आणि नेकचा जो एरिया आहे तर तो वेगळा दिसतो, तर त्याच्यामुळे नेहमी दोन्ही गोष्टी कवर करून घ्यायच्या, मेकअप करतानासुद्धा आणि स्किन केअर करतानासुद्धा. तर हे स्क्रब मी व्यवस्थित असं हाताने मसाज करून घेते त्याने, जेणेकरून मग जे काही व्हाईट हेड्स वगैरे असतील तर ते पटकन निघून जातील. आणि पाण्याचा थोडासा हात घ्यायचा, जेणेकरून ते व्यवस्थित असं आपल्याला मसाज वगैरे करता येते. आणि हे मी पंधरा दिवसातून एकदा करत असते. तर फारसं असं काही नाही आहे, पण व्हाईट हेड्स जे आहेत तर ते थोडेसे दिसतात स्किनवरती आपल्या, तर ते दिसू नयेत म्हणून आणि चेहरासुद्धा आपला व्यवस्थित राहतो. तर पिंपल्स वगैरे असं माझ्या स्किनवरती कधी येत नाहीत, फारसं मला आठवतसुद्धा नाही की पिंपल्स वगैरे येतात, कारण की मी कोणतेही प्रोडक्ट्स वगैरे यूज करत नाही, जे काय आहे ते माझं घरचंच करते. आणि जेवढं मला सूट होते तेच मी माझ्या स्किनला लावते, म्हणजे कोणाचं पाहून वगैरे मी कधीच काही यूज करत नाही, कारण की आपला चेहरा खरा खराब होऊ नये तर त्यासाठी मी काळजी घेत असते. तर आता हे व्हाईट हेड्स काढण्यासाठी मी यूज करते. तर आता इथे आरशामध्ये बघून मी जेवढं काही व्हाईट हेअर्स वगैरे आहेत स्किनवरती तर ते व्यवस्थित असं काढून घेते आणि मग स्पंजने ते व्यवस्थित असं क्लीनसुद्धा करते. तर पार्लरमध्ये मी फारसं जात नाही, कारण की घरीच मी करते आणि मला फारसं आवडतसुद्धा नाही. तर जेवढं काही होता होईल तेवढं मी घरीच करत असते. आणि कोणी काही प्रोडक्ट्स वगैरे दाखवले तर ते सुद्धा मी यूज करत नाही. बऱ्याचदा कसं होतं ना की आपण मोबाईलवरती बरेचसे असे प्रोडक्ट बघतो आणि ते यूज करतो, तर बऱ्याचदा कसं होतं प्रत्येकाची स्किन ही वेगवेगळी असते, तर त्याच्यामुळे आपल्या स्किनला काय सूट होते किंवा आपल्या स्किनसाठी काय चांगलं आहे तर याच गोष्टींकडे लक्ष द्यायचं आणि त्यानंतरच मग ते जे प्रोडक्ट आहेत तर ते यूज करायला घ्यायचे. तर आता इथे बघा मी फेस वॉश करून घेतला परत एकदा आणि त्यानंतरनं बघा हे जे आहे ना ते मास्क आहे फेससाठी, तर बऱ्याच जणांना माहिती असेल तर मी हे यूज करते लॅक्मेचं आणि फ्रूटचंच आहे तर त्याच्यामुळे, आणि मी आधीपासून यूज करते तर त्याच्यामुळे माझ्या स्किनला याचा काहीही साईड इफेक्ट झालेला नाही. आणि फक्त हे जे मास्क आहे ना तर ते आपल्या स्किनवरती अप्लाय करायचं एक पंधरा ते वीस मिनिट आणि व्यवस्थित असं ठेवायचं आणि खूप छान वाटतं हे मास्क जेव्हा तुम्ही स्किनवरती ठेवता, खूप थंड थंड असं फील होतं आपल्याला स्किनवरती सुद्धा. आणि सगळं याच्यामध्ये लिक्विड जेल असतं तर त्याच्यामुळे आपल्याला स्वतः अशी काही मेहनत घ्यायची गरज नसते. आणि डीमार्टमध्ये किंवा इतर मेडिकल शॉपमध्ये सुद्धा तुम्हाला हे अवेलेबल होत असतं, तर त्याच्यामुळे फारसं असं काही नाही आहे. आणि आता ह्यामध्ये जेवढं काही लिक्विडचं जे जेल असतं ना तर ते मी नेकवरती सुद्धा यूज करते, कारण की ते सुद्धा खूप चांगलं असतं. तर हे आता मी काय करणार आहे, वीस मिनिट ठेवणार आहे आणि वीस मिनिट झाली की ते जे मास्क आहे ना तर ते मी काढून घेणार आहे. तर आता इथे माझे वीस मिनटं झालेले होते आणि हे मास्क मी काय केलं काढून ठेवलं बाजूला. तर आता तुम्ही बघू शकता माझ्या स्किनवरती थोडंसं अजून लिक्विड जे आहे त्याच्यातलं जे जेल आहे तर ते दिसत आहे. तर आता हे काय करणार आहे मी व्यवस्थित असं हाताने माझ्या स्किनमध्ये ते गेलं पाहिजे, तर त्याच्यामुळे मग ते मी व्यवस्थित असं पुन्हा एकदा मसाज जी आहे ती करून घेणार आहे, जेणेकरून मग ते माझ्या स्किनमध्ये व्यवस्थित असं मुरलं जाईल. तर आता हाताने मी थोड्या वेळ मसाज करते आणि मग नंतर तुम्ही याचा इफेक्ट जो आहे तो बघू शकता. तर आता तुम्ही बघू शकता माझी स्किन किती छान आणि व्यवस्थित अशी ग्लो करत आहे. आणि अगदी घरच्या घरी पटकन तुम्ही तुमचं स्किन केअर जे आहे ते करू शकता, अगदी दहा ते पंधरा मिनिट यासाठी लागतात. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.